कलाकारी या महोत्सवाचं हे चौथं वर्ष आहे. माणूस आयुष्यामध्ये आपले नेहमीचे नित्य उपयोग करत असतो, जे जगण्यासाठी त्याला आवश्यक असतात, पण त्याही बरोबर जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे त्याच्या अंगी एखादी कला असणे किंवा कलेच्या बाबतीत असणारं रसिकत्व हेही त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. डॉक्टर रवींद्र भारती यांच्या भारती फाउंडेशनतर्फे हा जो महोत्सव गेले 4 दिवस इथं भरवला जातोय, तो इथल्या लोकल कलाकारांनाही खूप महत्त्वाचा आहे. कारण इथं सातारा जिल्ह्यातील कलाकार तर येतातच, त्याचबरोबर साताऱ्याबाहेरचेही कलाकार येतात आणि इथं आपली कला सादर करतात. ती कला पाहून मुळात अंगात असणाऱ्या कलागुणांना एक प्रकारचं प्रेरणा किंवा प्रोत्साहन मिळण्यासाठी हा महोत्सव खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. कारण इथं मध्ये आपल्या संस्कृतीमध्ये 64 कला सांगितलेल्या जरी असल्या तरी या महोत्सवात जवळपास 25 पेक्षा जास्त कलाकार ही त्यांची कला सादर करतात. मग ते संगीत असू दे, चित्रलेखाटन असू दे, शिल्पकला असू दे किंवा गायन असू दे, अशा वेगळ्या वेगळ्या कलांचं सादरीकरण या महोत्सवात होतं. आणि त्या निमित्तानं सातारा नगरीतले किंवा आजूबाजूचे सुद्धा बरेच नागरिक या महोत्सवात आवर्जून उपस्थिती लावतात आणि निसर्गाच्या सहवासात मुक्तपणे होणारा हा महोत्सव एक वेगळा आनंद देऊन जाणारा असा महोत्सव आहे. सर्वांनी आवर्जून या महोत्सवाला खरं तर दरवर्षी उपस्थिती लावावी आणि सगळ्या कलांचा हा आस्वाद घ्यावा असे मला वाटतं. रवींद्र भारती हा जो उपक्रम गेले 4 वर्ष करत आहेत किंवा त्यांचं भारती फाउंडेशन जे निस्वार्थीपणे हा उपक्रम करतंय, त्याला माझं मनापासून धन्यवाद आहेत. लोकांनी यालाही मुक्तपणे सहभाग घेतला पाहिजे आणि या महोत्सवाला प्रेरणा द्यायला पाहिजे, प्रोत्साहन द्यायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.